नमस्कार, मी दीपाली आपणा सर्वांचे आपल्या या Assal Marathi Corner या चॅनलमध्ये पुन्हा एकदा खूप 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 मनपूर्वक स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत शिवपूजेचा पवित्र महिना श्रावण आजपासून होत आहे सुरू. जाणून घ्या शिवाची पूजा कशी करावी. हिंदू कॅलेंडरनुसार आजपासून श्रावणाचा पहिला सोमवार म्हणजेच बावीस जुलैपासून श्रावण महिना सुरू झाला आहे. हिंदू धर्मात श्रावण महिन्याला खूप महत्त्व आहे. हा महिना भगवान शिवाला समर्पित केला जातो. विशेषतः श्रावणाचा पहिला सोमवार अत्यंत पवित्र मानला जातो. या दिवशी व्रत पाळण्याची आणि भगवान शिवाला अभिषेक करण्याची परंपरा आहे. महत्त्वाचे म्हणजे पहिल्या सोमवारला फॉरेस्ट सोमवार असेही म्हणतात. या दिवशी भगवान शिवाची उपासना केल्याने केवळ भक्तीच नाही तर जीवनातील समस्याही दूर होण्यास मदत होते. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारचे महत्त्व. शास्त्रानुसार या दिवशी भगवान शिवाची पूजा केल्याने व्यक्तीच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात आणि जीवनात सुख समृद्धी नांदते. पापापासून मुक्ती आणि शुभ फलप्राप्तीसाठीही हा दिवस महत्त्वाचा मानला जातो. असे मानले जाते असेही म्हटले जाते की या दिवशी भगवान शंकराचे ध्यान आणि आराधना केल्याने व्यक्तीला त्यांचा विशेष आशीर्वाद प्राप्त होतो. त्यामुळे व्यक्तीच्या जीवनातील संकट दूर होतात. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी केलेली पूजा विशेषतः भक्तांना आंतरिक शांती आणि आध्यात्मिक लाभ प्रदान करते. या दिवशी शिवलिंगाची पूजा करून आणि नियमाचे पालन केल्याने आपण भगवान शंकराचा आशीर्वाद मिळवू शकतो आणि आपले जीवन सकारात्मक दिशेने घेऊ शकता. अशा प्रकारे करा शिवाची आराधना. श्रावण महिन्याच्या पहिल्या सोमवारी सकाळी लवकर उठून स्वच्छतेची काळजी घ्या आणि स्नान केल्यानंतर स्वच्छ कपडे घाला. भगवान शिवाच्या उपासनेमध्ये शारीरिक आणि मानसिक शुद्धता अत्यंत महत्त्वाची मानली जाते. शिवलिंगाची पूजा. भगवान शिवाची पूजा करण्यासाठी एकतर शिवमंदिरात जा किंवा घरी शिवलिंगाची स्थापना करा. अभिषेक. शिवलिंगावर जल, दूध, मध आणि गंगाजलने अभिषेक करा. ही प्रक्रिया पवित्रता आणि समर्पणाचे प्रतीक आहे.
धूप आणि दिवा. शिवलिंगाजवळ दिवा आणि धूप लावा. यामुळे वातावरण शुद्ध होते आणि उपासनेची शक्ती वाढते. मंत्राचा जप. ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करा. हा मंत्र भगवान शिवाच्या उपासनेत खूप प्रभावी आहे. फळे आणि फुले अर्पण करा. भगवान शंकराला बेलाची पाने, फुले आणि फळे अर्पण करा. बेलपत्र हे भगवान शिवाला विशेष प्रिय आहे. उपवासाचे नियम आणि खबरदारी. श्रावण सोमवारचे व्रत पाळणे खूप लाभदायक आहे. दिवसभर उपवास ठेवा आणि रात्री फळे खा. सात्विक आहार. उपवासात सात्विक आहार घ्या. मांस, अल्कोहोल आणि मसालेदार अन्न टाळा. मैत्री आणि आदर. या दिवशी भांडणापासून दूर राहून इतरांबद्दल आदर आणि मैत्रीची भावना ठेवावी. पवित्रता राखा. पूजास्थळ स्वच्छ ठेवा आणि पूजा करताना घाण किंवा अशुद्धता टाळा. अशा पद्धतीने आजच्या ह्या व्हिडिओमध्ये थोडक्यात मी सोमवारच्या उपवासाबद्दल माहिती दिलेली आहे. तर कशी वाटली नक्की कळवा. Bye bye.